यंदाच्या रबी हंगामात अमरावती जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत 102% पेरणी झाली आहे. यंदा गव्हाच्या तुलनेत हरभऱ्याचं क्षेत्र अधिक आहे. जानेवारीच्या अखेरपर्यंत पेरणी होत असल्यानं गव्हाचं पेरणी क्षेत्र जेमतेम वाढणार असल्याचा अंदाज कृषी विभागातर्फे व्यक्त करण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यात रबी हंगामात सरासरी 1,48,079 हेक्टर क्षेत्र आहे. आतापर्यंत 1,52,070 हेक्टर क्षेत्रात पेरणी झाली आहे. रबी हंगामात हरभरा आणि गहू ही मुख्य पिकं आहेत, तर ज्वारी, मका या तृणधान्याचीही पेरणी केली जाते. गेल्या काही वर्षापासून हरभऱ्याच्या क्षेत्रात वाढ होत असून त्या तुलनेत गव्हाचं क्षेत्र कमी होत चाललंय. यंदाही 1,06,302 हेक्टर क्षेत्रात हरभऱ्याची पेरणी झाली आहे, तर त्या तुलनेत गव्हाचं क्षेत्र मात्र फारच कमी झालंय. 39,509 हेक्टरमध्ये गव्हाची पेरणी झाली आहे. सिंचनाच्या कमी सोयी आणि जमिनीतील कोरडेपणा, त्यामुळे गव्हाचं क्षेत्र कमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. तर हरभऱ्याला तुलनेत कमी पाणी लागतं, तर दोन पाळ्यांमध्ये ते पीक येतं, तर गव्हाला पाच पाळ्या पाणी सिंचनासाठी लागतं. त्यामुळे कमी सिंचनात हाती येणारं पीक म्हणून शेतकऱ्यांनी हरभऱ्याचं क्षेत्र वाढवल्याचं कृषी विभागानं म्हटलंय.